व समता सामाजिक विकास संस्था व सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कराड शहरातील सर्व नागरिक यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले आहे. माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री महाराष्ट्र राज्य की सदर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मीटर चालू आहेत त्या अनुषंगानेच कराड शहरामध्ये, कराड तालुक्यामध्ये जे प्रीपेड जे मीटरचा बसवायचे जे चालू आहेत त्या मीटरचा आपल्या नागरिकांना होणारा त्रास भविष्यातला तो एकूण संघटनेच्या माध्यमातून आम्ही कराड शहरामध्ये निवेदन देऊन जन आंदोलन उभा करण्यासाठी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जन आंदोलन उभा करणार आहे.
बाहेरच्या एरियात चालू करायचा. आपण पाच हजार पाकिट तयार केले आज आणि आज कुठंतरी वाटतोय. आणि.
तर प्रीपेड रिचार्ज मीटर जे आहेत, ज्या पद्धतीनं आपला मोबाईल आहे त्या मोबाईलच्या अनुषंगाने आपण जेवढं बॅलन्स मारतो तेवढ्याच बॅलन्समध्ये आपण बोलतो आणि बॅलन्स संपला की मोबाईल बंद पडतो. त्या अनुषंगानंच त्या त्या पद्धतीनं मीटर बसवण्याचा महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्याला नागरिकांचा बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या इतर राज्यामध्ये पूर्णपणे सर्व लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अगदी जे जाणकार आहेत त्यांनी आत्तापर्यंत पत्रव्यवहार केलेले आहेत. पण संघटनेच्या माध्यमातून सदरचे प्रीपेड मीटर हे बसवू नये म्हणून आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी पेठ बुधवार या ठिकाणी काही मीटर बसवलं आल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांना एक पुष्पगुच्छ देऊन त्यांना विनंती केली की सदरचे आपण मीटर त्या ठिकाणी बसवू नयेत, कारण हे मीटर जे आहेत बसवल्यानंतर ज्याला त्यामध्ये सिम कार्ड आणि सिम कार्डाचा तर वापर अपडेटमध्ये झाला तर अपडेट केल्यानंतर जे मीटर आहेत त्या मीटरवरती आपला कुठलाही अधिकार राहणार नाही, तो आपला स्वतःचा सुद्धा मीटर राहणार नाही, तो फक्त एम एस सी बीचा मीटर राहणार आहे आणि त्यामध्ये जेवढे पैसे आहेत तेवढाच फक्त लाईट आपल्याला मिळणार आहे. भविष्यामध्ये वयस्कर लोकं असतील, अन्य बऱ्याचशाच गोष्टी त्या ठिकाणी रातयंत्राच्या घडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे यांना आम्हाला या गोष्टीसाठी आमच्या भिमशक्ती सामाजिक संघटनेचा व इतर सर्व पदाधिकाऱ्यांचा, नागरिकांचा कराड शहरामध्ये पूर्णपणे विरोध आहे. आम्ही कमीत कमी पाच हजार असे निवेदन आम्ही परिपत्रक केलेले तयार आहेत. आम्ही घरोघरी जाऊन या निवेदनाद्वारे आम्ही नागरिकांना जागृत करणार आहे. परंतु या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून एकच विनंती करतो की सदर आपल्या ठिकाणी मीटर बसवण्यासाठी आल्यानंतर ते चि चुकीचे दिशाभूल जी काही कारणं सांगतात की सदर जर तुमचं फक्त लाईट मीटर जर रनिंग घेण्यासाठी आम्ही तुमचं मीटर बसवतो आहे, ह्या मीटरपासून काही फायदे आहेत, अमुक आहेत तमुक आहेत, या बऱ्याचशाच काही गोष्टी सांगत असतात. त्याला कुठेही आमिषाला त्यांच्या बळी पडू नका, कारण एकदा का मीटर लागल्यानंतर पूर्णपणे भविष्याच्या दृष्टिकोनातून आता काही वाटणार नाही, पण दोन हजार पंचवीस आहे, सव्वीस आहे, सत्तावीसला पूर्णपणे हे सगळं सुरू होईल. त्याला आपण जागृत होऊन अंधारात बसण्यापेक्षा मी सगळ्यांना आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी कोणी मीटर बसवाय आले असल्यास सदर आम्हाला संपर्क करावा. आम्ही त्यांना विरोध करून आपण पूर्णपणे सगळ्यांनी मिळून ताकदीनं आपण कराड शहरामध्ये एक जनआंदोलन उभा करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो.